आले आला पलत.
हो बाप्पा.
काय आलं?
एक विचारायचं होतं.
हा बोला.
होईल ना सगळं ठीक?
ना.
हो चालेल बाप्पा.
mi sobat hat कायमचा तुझा धरणार आहे.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की बीटमार्क, शेक एपिक्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला डी एम करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो अशा प्रकारे आता आपला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचे, त्यानंतर आपला प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि तुम्ही आपला आजचा जो काही बीटमार्क प्रोजेक्ट असेल अशा पद्धतीचा हा तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे तुमच्या अलाइट मोशन ॲपमध्ये. ठीक आहे. नंतर या बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे आणि त्याआधी तुम्ही काय करायचे, फोटो रूम ॲपमध्ये जायचे. जसे की आता अशा प्रकारे आपले फोटो रूम ॲप आहे तर याच्यामध्ये जायचे, स्टार्ट फ्रॉम फोटोवरती क्लिक करायचे. ज्या पण फोटोचं तुमचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं असेल मॅकचं तर त्या फोटोला अशा प्रकारे सिलेक्ट करायचे. त्यानंतर ॲटोमॅटिक स्कॅन होईल. नंतर इथे तुम्हाला ट्रान्सपेट हे ट्रान्सपेरंट हे ऑप्शन दिसेल तर याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा जो काही फोटो असेल तर खाली एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा फोटो इथून सेव्ह करून घ्यायचे बॅकग्राऊंड कट करून. ठीक आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट याला ओपन करायचे. नंतर इथे तुम्हाला ग्रुप दिसेल तर इथे तुम्हाला एक ग्रुप आहे आणि एक शेवटी एक ग्रुप आहे. ठीक आहे. आता जो काही पहिला ग्रुप आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे आणि एकदम सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे. इथून तुम्ही तुमचा आता जो काही कट केलेला फोटो असेल बॅकग्राऊंड कट केलेला तर तो फोटो तुम्ही सिलेक्ट करायचा. जसं की इथं मी हा बॅकग्राऊंड कट केलेला फोटो आहे तर इथून मी आता हा फोटो घेतो. तर आता इथं बघू शकता इथून मी आता बॅकग्राऊंड कट केलेला फोटो घेऊन घेतलेल्या नंतर फोटोवरती क्लिक करून फोटोला अशा पद्धतीने या आयकॉनवरती क्लिक करून शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. फोटोच्या डाव्या साईडला जी काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि फोटोला अशा प्रकारे पूर्णपणे खाली घेऊन घ्यायचे. ठीक आहे. अशा प्रकारे फक्त जो काही आपल्या गणपती बाप्पांचा फोटो आहे तर हा बघू शकतो या, या, या ठिकाणी आपल्या गणपती बाप्पांचा फोटोची लेअर आहे तर याच्यावरती आपला हा फोटो घ्यायचा इथं अशा प्रकारे. ठीक आहे. नंतर नंतर फोटोवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, फोटोला थोडंसं खालीवरती घेऊन ॲडजस्ट करून घ्यायचे. ठीक आहे. अशा प्रकारे आणि थोडंसं झूम करून घ्यायचे. तुम्हाला झूम वगैरे करायचे असेल तर तुम्ही करू शकता. ठीक आहे. तर मी एवढं झूम करून घेतो. ठीक आहे. आणि समजा मित्रांनो तुमचा फोटो वेगळ्या अँगलमध्ये असेल तर तुम्हाला आता वरती जे काही टेक्स्ट नाव आहे जसे की बाप हो बाप्पा, नंतर बाप्पाकडे हे टेक्स्ट जातं, नंतर आता आपल्याकडे हे टेक्स्ट येतं.
जसे की आता हे टेक्स्ट आहे, जसे की एक विचारायचं होतं, आता तुमचा फोटो समजा खाली असेल किंवा एका अँगलमध्ये असेल तर तुम्ही काय करायचे, ग्रुपवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, ह्या चौकोन बॉक्समध्ये ज्या पण ठिकाणी तुम्ही बोट फिरवणार त्या ठिकाणी आपले टेक्स्ट जाणार. आता जे जिथं तुमचा फोटो असेल, जसे की खाली असेल तर खाली अशा पद्धतीने घेऊन घ्यायचे, फक्त या तुमचं जे काही टेक्स्ट असेल त्याला, आणि जर वरती असेल तर वरती अशा पद्धतीने घेऊन घ्यायचे. ठीक आहे, माझा बरोबर आहे म्हणून इथून मी आता अनडू करून घेतो. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही टेक्स्ट वगैरे तुमच्या हिशोबाने तुमच्या फोटोला लावून घ्या. त्यानंतर आता अशा प्रकारे फोटो वगैरे लावल्यानंतर काय करायचे, फोटोवरती क्लिक करायचे, पुन्हा नंतर इफेक्ट्समध्ये यायचे, ॲड इफेक्ट्समध्ये यायचे, नंतर खाली तुम्ही काय करायचे, तर तुम्हाला एक मास्क मीट मास्क की नावाचं ऑप्शन दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथे तुम्हाला एक वाईप नावाचा बघू शकता एक इफेक्ट येत आहे, तर याच्यावरती क्लिक करून स्टँडर्ड सेटिंग्सवरती क्लिक करायचे. नंतर याला अशा पद्धतीने थोडंसं स्टार्ट करायचे. ठीक आहे, आणि इथून अँगल तुम्ही फिरवून घ्यायचे, तुम्हाला जशा प्रकारे मी तुम्हाला सांगतो तशा प्रकारे करायचे. ठीक आहे, तर इथून तुम्ही अँगल दोनशे सत्तरपर्यंत करायचे, तर तुम्ही बाजूला साईज दिसू शकता, तर दोनशे दोनशे सत्तरपर्यंत वाढून घ्यायचे अँगलला. नंतर स्टार्ट नावाची रेस वाढून घ्यायची. आता इथं आपला अर्धा फोटो गायब झालेला आहे, तर एवढं झाल्यानंतर काय करायचे, खाली फेदरवरती क्लिक करायचे आणि खालचे जे काही फेदरचे रेष आहे तर इथून याला काय करायचे, वाढून घ्यायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने बघू शकता किती मस्त आता आपला फोटो दिसतोय. स्टार्टची रेसला पण थोडंसं तुम्ही ॲडजस्ट करू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, जसं तुम्हाला ठीक वाटेल तसं तुम्ही ठेवायचे. ठीक आहे, जसं की मला अशा पद्धतीने ठीक वाटते तर इथून मी ठेवले. नंतर आपला जो काही फोटो आहे तर या फोटोवरती प परत तुम्ही क्लिक करायचे, इथं चौकोन बॉक्स हे आलं तर याच्यावरती क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायचे. नंतर परत बॅक यायचे. आता जो काही पुढचा ग्रुप आहे तर याच्यामध्ये यायचे, अशा पद्धतीने ग्रुपला एडिट करायचे. ठीक आहे, नंतर सुरुवातीला यायचे, चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे, आता शेवटी यायचे. ठीक आहे, तर इथून पुढं आता आपले फोटो नाही तर इथून काय करायचे, आधी फोटोला कट करायचे थोडंसं, नंतर परत शेवटी येऊन फोटोवरती क्लिक करून फोटोला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे आणि फोटोला सेम पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने लायरिकच्या खाली घेऊन घ्या. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही एवढं करायचे. त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेलं आहे. इथं फक्त तुम्हाला तुमचा फोटो चेंज करायचे एवढं जे काम करायचे, जास्त आवड वगैरे काही नाही मित्रांनो. ठीक आहे, एकदम सोपं आहे, जसे मी तुम्हाला सांगितले तसं तुम्ही करायचे. त्यानंतर आता फक्त वरती शेअरचा आयकॉनवरती क्लिक करायचे या ठिकाणी आणि नंतर इथं तुम्हाला व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला छोटासा बाण दिसेल, याच्यावरती क्लिक करून तुम्ही काय करायचे, इथून व्हिडिओची क्वालिटी सिलेक्ट करायची, खालची क्वालिटी नावाची रेस फुल वाढून घ्यायची आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.